नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता ओहळावर जातो. तर खूप दुपार भरलेली आहे, त्याच्यामुळं माझ्या बायकोला ओहळावरती जाण्यासाठी म्हणजे कपडे धुण्यासाठी जोडी नाही, त्याच्यामुळं आम्ही आता चाललो आहोत ओहळावरती. तर थोडा वेळ म्हटलं तिला जोडी जावं, कारण उन्हाच्या भरात तिकडे थोडं लोकांना डर वाटतो, भीती वाटते, त्याच्यामुळं आम्ही चाललो आहोत ओहळावरती. तर जे काही दिसणार आहे ते तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला आपण जाऊया ओहळावर. आणि हे पहा, तुम्हाला मी जाता जाता दाखवतो, ओहळ जी आहे ते त्या पुढच्या साईडला आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला. तर जाता जाता तुम्हाला मी दाखवतो. आणि ह्या साईडला अजून पाणी पहा मित्रांनो, हे पहा इकडे पाणी खूप आहे. म्हणजे आता सगळीकडे पाणी जे आहे ते आटलेलं आहे, त्याच्यामुळं थोडं पाणी कमी पडलं, पण तरी ह्या ठिकाणी पाणी जास्त आहे. हे पहा इथं खड्डा काढलेला आहे, त्याच्यामुळं इथं पाणी आहे भरपूर. आणि हे पहा तुम्हाला दाखवतो परत, इकडे पाईपलाईन केलेली आहे साधी. तर ह्या झऱ्याचं पाणी ह्या साईडचं पाईपाच्या सहाय्यानं याच्यामध्ये खड्ड्यामध्ये पाडलेलं आहे. आणि आम्ही आता जवळ आलेलो आलेलो आहोत, म्हणजे आता एक दोन मिनिटात आम्ही ओहळावर पोहोचू. तर तुम्हाला मी दाखवतो तिथला सीन कसा आहे, तुम्हाला मी मस्त दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. जाऊया तिथं फटाफट आणि तुम्हाला मी दाखवतो पुढचं सीन कसा वाटतोय तुम्हाला आणि व्ह्यू कसा दिसतो ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे पहा मित्रांनो, ह्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि हा जो कडा आहे ह्या कड्याच्या वरती आपल्याला जायचं आहे, ह्या ठिकाणी जायचं आहे मित्रांनो आपल्याला. तर तुम्हाला मी दाखवतो कडा कसा दिसतो ते पहिल्यांदा. हे पहा
नको पुढे जास्त का?
अशा पद्धतीने आहे. हे पहा पाणी दिसतं तुम्हाला, पण तिकडे आपल्याला नाही जायचं आहे, आपल्याला वरती जायचं आहे. ह्या साईडला ह्या साईडला आपल्याला जायचं आहे. तर चला फटाफट जाऊया तिकडे. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहोत ओहळावरती. आणि ओहळावरती हे पहा सीन कसा आहे दिसतो, एकदम व्ह्यू जबरदस्त वाटतंय मित्रांनो. हो पहा जंगल त्या साईडला, तिकडून जंगल पण आहे खूप. तर ह्या ठिकाणी आपल्याला कपडे धुण्यासाठी जायचं आहे मित्रांनो. हे पहा ओहळ आलेले आहे एकदम जवळ. तर जाऊया कपडे धुऊया मस्तपैकी.
आणि मी तुम्हाला दाखवतो जागा कशी आहे कपडे धुण्याची, कारण इथंच सगळे लोक जे आहेत ते इथंच कपडे धुण्यासाठी येतात. तर आपण जाऊया तिथं. आणि ओहळावरचा व्ह्यू कसा दिसतो मित्रांनो पहा, हे पहा जबरदस्त, सगळीकडं खडक आहे नुसती. हे पहा, तुम्हाला मी दाखवतो कपडे धुण्याची जागा कोणती आहे आणि कशी आहे. ह्या ठिकाणी बाया माणसं जे असतात ते कपडे धुतात मित्रांनो. हे पहा, इथं एकदम मस्त जागा आहे. तर ह्या ठिकाणी कपडे धुण्यासाठी येतात लोक आणि आंघोळी पण इथं करतात. म्हणजे ह्या ठिकाणी आंघोळतात पण लोक. हे पहा, पाणी एकदम साबणाळच आहे एकदम. आता कपडे धुवून लोक गेले आहेत, त्याच्यामुळं टाईम झालेला आहे, त्याच्यामुळं मी माझ्या बायकोला जोडी आलो आहे. हे पहा, एकदम जबरदस्त घन घनदाट असं जंगल आहे मित्रांनो. हे पहा, आणि ह्या साईडला कसा व्ह्यू दिसतोय, एकदम मस्त असं नेचर दिसतंय मित्रांनो. ह्या साईडला पायर पण आहे आणि त्याच्या खाली धबधबा हो आहे. तुम्हाला मी लागच तर तिथं जाऊन दाखवतो कसं दिसतं ते. तर हे पहा मित्रांनो, एकदम मस्तपैकी व्ह्यू दिसतोय. आणि हे पाणी पडतं कसं, हे पहा एवढं पाणी आहे. तुम्हाला मी त्या साईडलाहून मगाशी दाखवलं होतं, ह्या साईडलाहून आपण आलो होतो, तिकडून तुम्हाला मी इकडचा व्ह्यू दाखवला आणि लय जबरदस्त असं वाटला. आणि ह्या साईडला हे पहा अशा पद्धतीने कडा आहे. तर पहा मित्रांनो, एकदम मस्त असं जंगल खाली आहे दरीमध्ये आणि एकदम मस्त वाटतं इथं, जबरदस्त असं फील होतंय एकदम मस्त. तर इकडे कपडे धुण्याचं काम जे आहे ते चालू आहे मित्रांनो. कपडे धुवून झाल्यानंतर आपण घरी जाणार आहोत. तर ब्लॉग मोठा होत चाललेला आहे, त्याच्यामुळं आपण आता ब्लॉग इथं संपवून टाकू. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.